Welcome back to my channel. आज वटपौर्णिमा, त्याच्यामुळे इथं बघा आजचा मेनू आपला काय आहे. <laughs> पुरणपोळी, भजी, पापड, आमरस, कटाची आमटी, भात आहे, दूध आहे तूप टाकलेलं, गुळवणी आवडत नाही त्याच्यामुळे काय केलेली नाही. तर हा असा मेनू आहे आपला आजचा. <laughs> आणि इथं पूजेची आपली सगळी तयारी झालेली आहे. तर आता आत्ती आणि मी आवरून निघालो आहे. आणि हो, वटपौर्णिमेचा आपला पार्ट वन मी सकाळीच अपलोड केला होता, तर तो तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही बघा. आणि आता पार्ट टू कंटिन्यू वॉच करा. तर बराच वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे आता ह्यांना म्हटलं आम्हाला तेवढं सोडून या. तर निघालो आता ह्यांच्यासोबत आम्ही. <laughs> वेळ खूप झाला ना सगळं आवरेपर्यंत.
चल गाडीत बसल्या जागते आता याला. आत्ती ताट जरा धरायला लागलो, तुम्ही बसा अगोदर. आरतीतनं तेल बाहेर येते. पिशवी सारा फक्त अलीकड, मला फक्त बसोस तर घ्या. वाकडी होऊन देऊ नका. बघा आत्ती <laughs> आत्ता निघाले सकाळपासून पळ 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 आवरतोय सगळं. त्यात ह्यांनी आलेत सोडायला, बरं झालं हो, thank you. आता तेवढं कधी चालत जायचं होतं. <laughs> मला वाटलं भेट होते का नाही काय माहिती, आम्ही तर जाताय वाटलं. होय का? <laughs> नाही उशीर झाला म्हणून म्हणलं ह्यांना सोडून या तेवढं आम्हाला. अच्छा हा.
इथं आता अगोदर आत्ती पूजा करून घेते, मग आत्तींची पूजा करून झाली की मी करून घेईनच. आणि इकडं काय सोबत गप्पा टप्पा चालू आहेत, आमच्या जाऊबाई वगैरे आहेत सगळेजण इथं. <laughs> तर मला वाटलं आम्हाला यायला थोडंसं लेट होतंय, त्याच्यामुळे म्हटलं काय माहीत सगळे असतील नसतील, भेट होईल नाही. पण सगळ्यांच्या गाठीभेटी झालेत इथं, आहेत सगळे, अजून येणं जाणं सुरूच आहे सगळ्यांचं.
हा हा ठेव ओटीचा नारळ खाली. पुढं ठेवा, खाली खाली ठेवा पुढं. हा राहू दा, हा राहू दा.
आणि तुम्हाला सांगू का, हवा इतक्या जोरात सुटली होती ना की असं झालं होतं की दिवासुद्धा लागेना देवाला लावायला.
नाही नाही.
अगरबत्तीच कशी बशी लावून आणून ओवाळली आणि सुरव्याच्या काड्या पण अशा नीट व्यवस्थित काय लावताच येईना त्या, म्हणजे हवाच तेवढ्या जोरात होती नाही का. इथं बघा तुम्हाला हवेचा आवाज सुद्धा येत असेल बघा, इतक्या जोरात वारं सुटलं होतं.
तू पण गेली का शाळेला?
हा जाते की आता पंधरा दिवस झाले.
होय, आली नाही म्हणून म्हणले
हा सकाळीच म्हणत होती काय आज तुम्ही मेहंदी काढली जायचं.
बघ बाय.
हा
हा जरा का
नाही केवळ सजण्या धजण्याचा हा सण, <laughs> जन्मोजन्मीची आहे गाठ, वटपौर्णिमेच्या सणाचा काही आहे वेगळाच थाट, हो की नाही. <laughs> परत एकदा तुम्हा सर्वांना वटपौर्णिमा सणाच्या खूप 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 शुभेच्छा. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी पूजा करून घेतलेले. आता आत्तींचे इथं फेरे घ्यायचे चालू आहेत, तर त्यांचे झाले की मग मी घेईन. आणि इथं वडाच्या झाडाखाली तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे दगड होते ना खूप सारे, त्याच्यामुळे असे फेरे घेताना नाही का असं म्हणजे व्यवस्थित घेता येत नव्हते आणि वरून ते पारंब्या थटत होत्या डोक्याला सगळ्या, त्याच्यामुळे असं आत्तींना तरी म्हणजे बराच त्रास झाला त्यांना फेरे घेताना, म्हणजे पायात असे खालून दगड घुसत होते आणि वरती पण ते नाही का पारंब्याच्या आडून इकडे इकडं फिरता येत नव्हतं व्यवस्थित. पण ठीक आहे, झाली पूजा आता. <laughs> हां, तर आता त्यांची झाली की मी करून घेते. तर इथं बघा आमच्या जाऊबाई आणि आमच्या सासूबाई पण आले त्या. <laughs> मला वाटलं की ह्या येऊन गेल्या असतील सकाळी, पण नाही, त्यांनाही लेट झालं होतं, त्याच्यामुळे काय नाही झाली आमची भेट सगळ्यांची. <laughs> आणि जरा भरपूर जण असलं की जरा मजा येते ना सणाला. <laughs> हां, तर चला आता मी पण इथं फेरे घालून घेते.
फरशी जरा मोठी पाहिजे का? बारीक झाली, बारीक झाली त्याच्यावर फरशी तुकडा मोठा पाहिजे असं चौकट ह्याच्यात.
देवच बनवतो सात जन्माची गाठ, नीट ऐका हां, देवच बनवतो सात जन्माची गाठ, सचिन रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेरे मारते सात. <laughs> मी म्हटलं चला फेरे मारत मारत एखादा उखाणा होऊन जाऊ द्या. <laughs> हां, आणि तसं तर फेऱ्यांचं खूप महत्त्व आहे, तुम्हालाही माहिती आहे. एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी आणि एक फेरा दीर्घायुष्यासाठी, एक फेरा तुमच्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी. हां, तर इथं बघू शकताय तुम्ही आता, हे बघा एकदा उभा राहते, एकदा वाकून इथं फेरे घ्यायचे चालू आहेत. तुम्हाला मी म्हटलं तसं <laughs> हां, हवा जोरात सुटलेली आहे, ते पारंब्या अशा सगळ्या अशा डोक्यामध्ये केसामध्ये अशा घुसत होत्या <laughs> आणि सोबत खाली खाली खडे वगैरे दगड जरा होते ते घुसत होते असे थोडे, ते काय म्हणतात त्याला, कोच असते की नाही दगडाला, तशा टाईपमध्ये होते ते, असे मोठे मोठे वाकडे तिकडे दिसतच असतील तुम्हाला, इथं बघू शकताय तुम्ही. आणि इथं बघा हे आमच्या जाऊबाई आहेत, त्यांची पूजा झालेली आहे करून आता. तर सासूबाई त्यांचे फोटोज व्हिडिओज पण घेत आहेत. <laughs> हां, चालतंय सगळ्यांचं, सगळे एकमेकांचे फोटोज वगैरे घेत होते इकडं तिकडं. आणि इथं आता बघू शकताय तुम्ही, झाले आता माझ्या वडाला फेरे घालून झालेले आहेत. तर आता पाया पडून घेते मी इथं.
हा. ती नाही, मी वर दोन वर्ष आणि आत पण घेत नाही देवघरात पोरं पण.
<laughs>
हा हा नाही खाल्लं बाहेर खाल्लं. स्वयंपाक खूप उशीर असतात.
का ह्याच्या खालनं यायला येत नाही ना, डोक्याला थटतंय.
मंदिरावर हा नऊ दिवस लागलं चालत.
जरा लांबून घ्या म्हणजे फिरायला येते व्यवस्थित.
नऊ दिवस लागले.
हम्म. <laughs> आत्तीच्या नाकावर कुंकू पडले आत्ती.
म्हणून आता बरी झाली.
<laughs>
आम्ही काकी या पाया पडतो.
नाही, मी पण नाही. काल ती जरा ह्याच्यात उर्मिलाच्या तुलसी लग्न झाली तिथं थोडस जेवण.
आणि इथं म्हटलं आता सगळ्यांना हळदी कुंकू लावून ओटी भरून घ्यावी सगळ्यांची. तर इथं अगोदर ताईंची घेतली भरून आणि मग त्यांच्याकडेच कॅमेरा दिला होता. इकडं आजी वगैरे बसल्या होता त्यांची ओटी भरण्यासाठी. पण असं झालं की ते ॲक्च्युली सगळं कॅमेरामध्ये शूट झालंच नाही आहे. पण मी म्हटलं चला ठीक आहे, जेवढं जसं पण आले तसं तुम्हाला दाखवूया म्हणून मी अगदी तसंच ठेवलं आहे.
काकी तुम्ही या, मला हळदी कुंकू लावून पाया पडते तुम्हाला.
घेते घे. <laughs> झालं त्यांचं तेवढं घेऊ द्या, सगळेजण घ्या. पिशवी उडून जायला लागते. <laughs> पिशवी उडून जायला म्हणलं.
आता ती गेला नाटक मध्ये बरं का. हा हा, मला म्हणून मी तुम्हाला विचारलं की लगेच साड्या घेताय का? हा, म्हणलं एका एका घेतला असता ना. हा.
आणि ह्या आमच्या धाकट्या जाऊबाई <laughs> ह्या पुण्यालाच असतात तिकडं, आता आहे तिकडं सणाला. मला वाटलं होतं आमची भेट नाही व्हायची असं, म्हणजे घरी आले त्या इकडं मला माहीतच नव्हतं, पण झाली भेट, म्हटलं बरं झालं, सगळ्यांच्या गाठीभेटी पण झाल्या. सणाच्या निमित्ताने इकडं तिकडं येणं जाणं तरी होतं, नाही तरी रोज असं तुम्हालाही माहिती आहे, घरं अशी थोडीशी लांब लांब असल्यामुळं कधी कोणाच्या जाणं येणं पण नसतं ना जास्त करून. आणि ह्या आमच्या दोघी सासूबाई जाऊ जाऊ.
एवढंच लागलं दोन तीन ठिकाणी.
<laughs>
हा, त्याच्यातच आहे.
सगळे एकत्र झाले पिशव्या. हा आता तुमचा चेहरा दिसत नाही हो पदराच्या आडनं. हा
हा, तसं घ्या.
हा हा नाही, वाऱ्यामुळे एकतर राही नाही. आ वाऱ्यामुळे एकतर राही नाही ना.
आणि इथे तुम्ही बघू शकताय झाले आता जवळपास सगळ्यांची ओटी भरून एकमेकींची. <laughs> आणि बघता बघता दोन अडीच तास कसे गेले काय समजलंच नाही. तर येताना वेळ वेळ झाला होता म्हणून आहोंला सोबत घेऊन आलं होतं सोडायला, पण आता काही नाही, आता आम्ही जाताना जातो सगळे मिळून गप्पा टप्पा मारत. <laughs> हां, आणि आजचा तसा दिवस खूप छान गेला. सकाळी जरा खूप जास्त धावपळ झाली, पण ठीक आहे, नटायचं थटायचं असलं की माझा आळस कुठल्या कुठं पळून जातो. <laughs> हां, एवढी सकाळी थकान झाली होती की काही विचारूच नका, पण तरी असं वाटत होतं आवरू, या वर्षाचा सण आहे, हे करू ते करू नाही का. आणि एकदा साडी घातली ना आवरली की नाही, कितीही दमलेला असू द्या, माझा आळस सगळा असा छूमंतर होऊन जातो. <laughs> हां, पण ज्या वेळेस आपण आवरलेलं सगळ्या जेव्हा का साडी वगैरे आपण काढतो ना, मग परत फिरसे आहे असा आळस माघारी येतो बरं का. तर तुमच्या बाबतीत असं होतं का, मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मला बऱ्याच वेळा असंच होतं. <laughs>
आलो पूजा करून. पूजा करून म्हणलं एवढ्या लांब चालत आलोय आता आत्ती दोघीच. ऊन लय झाले आता. कसा वाटतंय ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय करा, बाय बाय.